Gavchi Khabar न्यूजने खालापुरातील हाल येथील इफ्तार पार्टीचा घेतलेला हा वृत्तांत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खालापूर तालुक्याचे उपतालुका प्रमुख हुसेन खान यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हाल गावात 29 मार्च रोजी इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मावळ लोकसभेचे संघटक संजोग वाघेरे पाटील व खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांनी उपस्थिती लावत सर्व मुस्लिम बांधवांना पवित्र रमजान सणाच्या शुभेच्छा दिल्या. तर या इफ्तार पार्टीत सर्वधर्मीय बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी मावळ लोकसभेचे संघटक संजोग वाघेरे पाटील, महिला आघाडीच्या जिल्हा संघटिका सुवर्णा जोशी, खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, संपर्क प्रमुख उमेश गावंड, श्यामभाई साळवी, विभाग प्रमुख प्रफुल्ल विचारे, तुळशीराम पाटील, भरत देशमुख, उत्तम भोईर, राजेंद्र चोरगे, सचिन मते, मनोहर देशमुख, मनीष पालांडे, युवासेना जिल्हा समन्वयक प्रशांत खांडेकर, तालुका अधिकारी तेजस पाटील, सुबोध पाटील, प्रणाल लाले, कमलाकर बोराडे, अक्षय दिसले, योगेश आगिवले, स्वप्नील सुर्वे, मंगेश पाटील, अंकुर बामणे, भाई पाटील, जगन्नाथ शेटे, महिला आघाडीच्या अनिता पाटील, शैला भगत, सुविधा विचारे, भारती लोते, केतना लोते, रिया मालुसरे, संचिता बारड, मंदा भोसले, प्रीती कडव, चित्रा मेंद्रीकर, तर हाळच्या सरपंच शबनम हनीफ मुल्ला, ॲडव्होकेट इब्राहिम भुसारी, मुस्लिम समाजाचे हुसेन जळगावकर, अकबर जळगावकर, इम्रान मुल्ला, हनीफ मुल्ला, अखिल दुस्ते, रोफ बेडेकर, मुनाफ पटेल, आसिफ कर्जीकर, फैयाज दुदुके आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव उपस्थित होते. मुस्लिम समाजाचा पवित्र रमजान महिना सुरू आहे. त्यानिमित्ताने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खालापूर तालुक्याच्या उपतालुका प्रमुख हुसेन खान यांच्या वतीने आयोजित रोजा इफ्तार पार्टी मोठ्या उत्साहात हाल गावात उपतालुका प्रमुख हुसेन खान यांच्या कार्यालयाच्या पटांगणात 29 मार्च रोजी सायंकाळी इफ्तार पार्टी पार पडली.
चालू आहे. आपली ईद मला वाटतं काहीतरी 12 तारखेला आहे. तर ईदच्या निमित्तानं देखील आपल्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि मी विशेष म्हणजे हुसेनभाईंचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की आपल्या सर्वांच्या या ठिकाणी भेटीसाठी आम्हाला बोलवलं आणि आपल्या सर्वांची भेट मिळाली. हा पवित्र रमजान महिना आहे आणि मी सुद्धा गेल्या 35 वर्षापासून आमच्या इथं <clears throat> बालामन चाळ म्हणून एरिया आहे, त्या ठिकाणी माझा एक रोजा असतो आणि त्या दिवशीचा रोजाची इफ्तारी माझ्याकडनं असते. तर अशा पद्धतीनं मी देखील सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना आपल्या बंधूंच्या बरोबर काम केलेलं आहे. तर आपणही सगळ्यांना विनंती करतो की आपण सहकार्य करावं आणि याबद्दल आपल्या सर्वांची या ठिकाणी आपल्या सर्वांचा मी धन्यवाद व्यक्त करतो.
100% मनापासून पाटील साहेबांचा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.